Shri Swami Samarth. Shri Swami Samarth. Hi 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 Raju भाऊ, हाय. श्री स्वामी समर्थ. जेवण झालं का? लाईक केलंय, धन्यवाद. धन्यवाद राजू भाऊ. राजू भाऊ, जेवण झाले का? जेवण झाले राजू भाऊ? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini somoshi channel comedy video असतात, नक्की जाऊन बघा. काय झालं रडायला प्रश्नाला? काय झालं रडायला? का रडताय? लाईक डन, धन्यवाद. लाईक केलं, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi channel comedy video असतात, नक्की जाऊन बघा.
हा बोल. घरी आहे.
व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा.
आहे
लेट आले? नाही नाही, दोनच मिनिटं झाले. लेट कसले? लेट नाही आले, जस्ट आत्ताच चालू केले, जास्त वेळ नाही आला,
हा. हा.
आत्ताच चालू केले.
हा. हा.
हाय हाय ताई. का काल काळभोर ताई हाय. श्री स्वामी समर्थ. भाजी काय बनवले? भाजी मसूर बनवले, अख्खी मसूरची भाजी बनवले, अख्खी मसूरची भाजी बनवले.
श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
अठरा तारखेला
Ashwini Somoshi चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. गाव कोणते ताई? गाव आता सध्या कर्नाटकहून बोलत आहे.
सोळाला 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 आहे.
सध्या कर्नाटकहून बोलत आहे. तसे गाव जुन्नर आहे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, जिल्हा पुणे.
दुपारी दोन वाजता दुपारी दोन वाजता निघायचं म्हणजे
हा काय बहिणीची आठवण येते म्हणून रडताय काय?
आणि साफसफाई साफसफाई
असं आहे काय? बहिणीच्या येते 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 दोन दिवसांनी महाराष्ट्रात येते.
चार
मग या भेटायला,
हा.
भेटायला या मुंबईला.
चालेल, मामीला आणि सोन्याला सांग आणि सागरला बोलवायला.
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
दोन दोन तीन आणि ते दोन आणि.
Ashwini Somoshi चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा.
हा, तेच ते.
भाजी नऊ ठेवते आता. जेवण झालं का?
चालेल
बनवते बनवते जेवण, जेवण बनवते, जेवायचे मग.
हा.
जेवण झाल्यावर बनवायचं, जेवण बनवल्यावर जेवायचंच आहे.
हा, चालेल.
नमस्ते जाधव, नमस्ते. स्वयंपाक काय
हा, चालेल.
का बरं लेट?
चालेल.
का नाही, असंच लेट. आज घरीच आहे ना, मिस्टर घरीच आहे म्हणून लेट.
हा, तर जास्त पत्ता.
आवरून घेतल्या दुसरे काम. आता जेवायच्या वेळेस गरम गरम चपात्या बनव, गरम गरम चपात्या बनवायला घेतल्या.
हा, तर मग तेवढ्या बाकी
प्रशांत भाऊ, कोपऱ्यात काय दिसतंय?
हा.
कोपऱ्यात काय दिसतंय प्रशांत भाऊ?
हा, चालेल मग उद्या येतो गावाला.
भाजी अख्खा मसूर बनवते, अख्खा मसूर बनवते. श्री स्वामी समर्थ सर्वांना. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi या चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. आणि कोपऱ्यात काय दिसतंय प्रशांत भाऊ? दिसत भाच्या कुठे आहे? भाच्या खेळत आहे बाहेर, बाहेर आहे. प्रशांत भाऊ बाहेर आहे, भाच्या खेळत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. एक मिनिट, दाजी नाव ठेवते. काय द्या. हो हो, जेवायला या सर्वजण या. हो,
हा.
जरा बाहेर या ना.
जेवायचे उठव त्याला थोडंसं कॉमेंट्स वाचायला.
काय?
भूक लागली ना?
हं.
हा मग कॉमेंट्स वाचा. वाचलंय.
प्रशांत दादा, बाची कोठे आहे?
हा ते वाचले दादा इथून पुढे आलेले.
कोपऱ्यात काय आहे? कोपऱ्यात काय आहे सांग चांगला.
काय बघा की तुम्हाला मी सांगते काय बघा. दिसतंय का? दिसतंय का काय आहे? आमच्या गोकुळ भाऊला दिसलं असतं पटकेने. खाली कॉमेंट्स आले बघा.
रवी कुमार भाऊ, आंब्याचा केला होता का? काय आंब्याचा केला होता का?
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi channel comedy video असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा.
मला नाही माहीत. काय नाही माहीत.
हे माहित नाही काय आहे, कोपऱ्यात मी विचारते काय बघा बरं. आता दिसतंय का आता जवळ? रस रस नाही बनवलाय, आंबे आलेच नाही आमच्याकडे अजून. पायनॅपलचा बनवायचा रस, पायनॅपलचा बनवायचा रस. सर्वांना श्री स्वामी समर्थ. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि या जेवायला गरम गरम चपात्या बनवते, चपात्या बनवत आहे गरम गरम. काय
राजू पवार, आत्ताशी जेवण बनवायला मुली टायमिंग दोन वाले दोन वाले मॅडम.
हो
मुली मुली जेवल्या.
असं नाही का जेवायला हे नाही, मुलींसाठी मुलीला जास्त भात लागतो. भात तरी भाजी बनवून ठेवली होते लवकर. आता दुपारचे म्हणजे दुपारी
काय आहे? अननस. हो हो, अननस.
आता शिकायला
स्वप्नाली साबळे हॉट. काय? अननस खायला या, पायनॅपल.
शेतातलं अं,
आमच्या आमच्या शेतातील आहे.
काल दाखवले होते, काल दाखवले होते शेतामधले. सर्वांना श्री स्वामी समर्थ, शुभ दुपार. Ashwini somoshi चॅनल मध्ये सर्वांचं स्वागत आहे.
शोभाताई पण आल्या. एवढ्या लेट जेवण झाले की नाही ते अजून?
नाही ते आता झालंय सर्व, जेवायचे चपातीच बाकी ठेवल्या होत्या.
प्रशांत दादा, सॉरी सॉरी सॉरी.
का सॉरी सॉरी सॉरी. प्रशांत दादा आले बरोबर रडायला लागलेले, त्यांना वाटलं लेट झाले. प्रशांत दादा तुम्हाला कशावरून वाटलेलं लेट झालेल्या? मी आले बरोबर रडत होते, कशावरून वाटलं तुम्हाला लेट झालं म्हणून?
नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. आवडल्यास व्हिडिओ खाली सुद्धा कॉमेंट्स करा. दिसतंय का आता?
दादा के काम करता? दादा एअरपोर्टला असतात.
एअरपोर्टला असतात.
एअरपोर्टला जॉब करतो मी.
ते एअरपोर्टला जॉब इकडं कर्नाटकला करता म्हणून कर्नाटकला आहोत आम्ही. कर्नाटकहून बोलत आहे. असाच सपोर्ट करत राहा Ashwini Somoshi या चॅनलला. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून बोलताय, कुठून बोलत आहेत आपण सर्व? भरपूर लोक आहेत. कुठून बघताय नक्कीच.
प्रशांत दादा, बहिणीला भावाची काळजी नाही. कशावरून?
कशावरून दादा, कशावरून या म्हटलं जेवायला या. कशावरून? सर्वांचीच काळजी आहे. काय पडलंय? काळी पडली नाही मी, <laughs> कलरच तसा आहे माझा. प्रशांत दादा कलरच तसा आहे. काळी घरात बसून काळा पडते का? कलरच तसा असतो ना. गरम झाला आता भरपूर. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. लाईव्हला आल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. असं सपोर्ट करत राहा. Bye bye. का बरं बाय? हाय हाय. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. व्हिडिओ खाली सुद्धा कमेंट्स करा.
कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे. झाले का दुपारचे जेवण? या जेवायला. चपाती, मसूर बनवले, अख्खा मसूरची भाजी बनवले. सर्वांना श्री स्वामी समर्थ, शुभ दुपार. हो हो, या जेवायला, या या जेवायला. गरम गरम चपात्या बनवल्या, भाजी बनवले, भात बनवलाय. नक्की या. लाईव्ह सर्वांचं स्वागत आहे. Ashwini Somoshi चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कॉमेडी व्हिडिओ असतात आमचे, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. झाले का सर्वांचे जेवण? जेवण झाले का सर्वांचे? सर्वांचे मनापासून धन्यवाद. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi चॅनलवर कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. कुठून बघत आहात आपण? मी कर्नाटकहून बोलत आहे तुमच्याशी. आपण कुठून बघत आहात? नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
असंच सपोर्ट करत राहा. आहे आहे अजून आहे. मला वाटलं गेले काय. व्हिडिओ छान असतात. येऊ का जेवण? मी येतो जेवायला. हो या या जेवायला या, जेवायला या. प्रशांत दादा या जेवायला. असंच सपोर्ट करत राहा Ashwini somoshi चॅनलला. कॉमेडी व्हिडिओ असतात नवीन, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात तेही सांगा. ओ आलो भावाला घास व लाईव्ह भावाला घालावं लावून नाही समजलं काय बोलताय. लाईव्ह वरून देऊ का जेवायला? नाही तुम्हाला मी नाही घालत नाहीये. या या या, जेवण करून जा, जेवा मग जा. नमस्कार शीतलताई, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. शीतलताई झाले का जेवण? जेवण झाले का शीतलताई? एक मिनिट. अरे अरे बोलो त्यांना जेवायला, तुम्ही पण या. जेवण दवाखान्यात आहे मुलगी, तब्येत बरी. हो का? काय झालं ताई? शीतलताई मुलीला काय झालं? काय झालं मुलीला शीतलताई? काळजी घ्या तुम्ही आणि तुम मुलीची. शीतलताई जेवण झाले का विचारताय आपले प्रशांत दादा. ताई हो तुमच्या लाडक्या सगळ्यांच्याच लाडक्या ताई आहे, सर्वांच्याच मोठ्या ताई आहे त्या. थंडी ना ताप येतो. हो का? थंडी ताप आलाय काय? ताई पोरींना सुट्ट्या लागल्या तर खेळतात उन्हामध्ये. काळजी घ्या तुम्ही, काळजी घ्या आणि तुमची काळजी घ्या ना दीदीची काळजी घ्या. माझ्याही मुली काल म्हणत होत्या कसा दुखतोय म्हणून. आता मला टेन्शन आलं, अजून पाय पाणी सुद्धा चेंज नाही झालं आणि दोन दिवसांनी गावाला जायचंय. आताच घसा दुखायला लागला त्यांचं, तर काय होतं माहित नाही. प्रशांत दादा नमस्कार म्हणताय. ताई आपल्या उलटी हो का? हा तेच मग हे होतं.
बाहेरचं इन्स्पेक्शन वगैरे झालं, फुल इन्स्पेक्शन झालं का? होतं तर तसं. शीतलताई काळजी घ्या भाचीची. शीतलताई, प्रशांत दादाही म्हणतात काळजी घ्या. हो दादा, हो हो. धन्यवाद सगळ्यांना. लाईक डन. धन्यवाद धन्यवाद ताई. आपल्या राज्यश्री ताई आलेल्या आहे. नमस्कार राज्यश्री ताई, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. राज्यश्री ताई, जेवण झाले का? जेवण बनवले का? झाले का तुमचं जेवण करून? लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. तसंच सपोर्ट करत राहा सर्वांनी. आणि शीतलताई काळजी घ्या, तुमची काळजी घ्या आणि मुलीची काळजी घ्या. आता ऊन पण भरपूर असतं. मला पण आता गावाला यायचं तर टेन्शन येतंय. पाणी भरपूर चेंज होतं ना. आम्ही गावाला आलो म्हणजे मुंबईचं पाणी, गावाला गावचं पाणी. पाणी प्या, हो पाणी प्या. शीतलताई काळजी घ्या, काळजी घ्या. धन्यवाद सर्वांना लाईव्ह आल्याबद्दल. असंच सपोर्ट करत राहा. Ashwini Somoshi channel comedy video असतात, नक्की जाऊन बघा. व्हिडिओ कसे वाटतात ते सांगा. राजश्री ताई नमस्कार. सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. असाच सपोर्ट करत राहा. Ashwini Somoshi या चॅनलला कॉमेडी व्हिडिओ असतात, नक्की जाऊन बघा. तीन दिवस ड्रेस चेंज केला नाही. हो का? तीन दिवस झाले या ड्रेसला. बरं बरं, मग एकच ड्रेस आता भाऊ आले गावाला आल्यानंतर भाऊ घेईल ना, भाऊ घेईल. कालच्या लाईव्ह मध्ये जा, परवाच्या लाईव्ह मध्ये बघा चेंज आहे का तोच आहे, तो आहे का चेंज आहे बघा जरा. आणि नसेल तर दादा मला ड्रेस घ्यायचे तुमच्या कोण भांडून घेणार मी. प्रशांत दादा चालेल ना? आल्यानंतर घेशाल ना? साडी घेशाल का ड्रेस घेशाल? काय घेणार? ड्रेस घेणार का साडी घेणार? सर्वांना हाय, श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. पुन्हा एकदा लाईव्हवर सर्वांचे स्वागत आहे. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा चॅनल.
खूप मळाला आहे काय? वॉशिंग मशीन घेऊन द्या मग आता. दादा, आता वॉशिंग मशीन घेऊन द्या. खूप मळाला ते व्हाईट झालं पाहिजे आता. वॉशिंग मशीन घेऊन द्या. मळाला नाही, घाम आलाय ना, घामाने कलर चेंज झाला, घामाने पूर्ण असं हे झालं, शरीराला चिटकलाय तो. दोन्ही घेणार हो का? काही साडी पण घेणार, ड्रेस पण घेणार आणि वॉशिंग मशीन पण घेऊन देणार का? चालेल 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 दादा, चालेल. नक्की नक्की घेऊन द्या, नक्की घेऊन द्या. ड्रेस पण घेऊन द्या, साड्या पण घेऊन द्या आणि वॉशिंग मशीन पण घेऊन द्या. साड्या ड्रेस घेतल्यानंतर मला धुवायचा कंटाळा येतो, मग त्यासाठी वॉशिंग मशीन पण घेऊन द्या. चालते तर मग सर्वांना धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. सर्वांचे सर्वांनाच धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. बाय प्रशांत दादा, बाय बाय.